नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी संदीप गणोडकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे पी एम किसानचा फॉर्म जर तुमचा रिजेक्ट झाला असेल तर त्याला एडिट कसे करायचे आणि पुन्हा रिसबमिट हे कसे करायचे याची ए टू झेड प्रोसेस आपण यामध्ये पाहणार आहे. त्यासोबतच तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला किंवा अप्रुव्हल झाला हे सुद्धा कसे पाहायचे, याचा स्टेटससुद्धा कसा पाहायचा हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे P M Kisan. P M Kisan search केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ही फर्स्ट वेबसाईट पाहायला मिळेल. ही फर्स्ट वेबसाईट तुम्हाला इथे ओपन करायची आहे. तर ही ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर सी एस सी चालकांना इथे एक्सटेन्शन लॉग इन क्लिक करायचं आहे आणि C S C log in करून घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे सी एस सी नसेल तर त्यांना काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये status of the farmer registration यावर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. जे आपण शेतकऱ्यांचा तुम्हाला तुमचा स्टेटस बघायचा असेल, तुमचं रजिस्ट्रेशन रिजेक्ट झालेलं आहे किंवा अप्रुव्हल झालेलं आहे, तर ते बघण्याकरता तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर हा टाकायचा आहे. ज्या आपण शेतकऱ्यांचा तुम्हाला इथे स्टेटस बघायचा असेल त्यांचा तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. मी इथे शेतकऱ्यांचा आधार नंबर हा टाकून घेत आहे. हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा पाहू शकता. याच्यासाठी तुम्हाला सी एस सीची वगैरे गरज नसते. त्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचा आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचं स्टेटस हे पाहता मिळेल. तिथे तुम्हाला तुमच्या शेतकऱ्याचं नावसुद्धा बघू शकता. तिथे तुम्ही बघू शकता स्टेटस ऑफ the रिजेक्टमध्ये हे रिजेक्टेड झालेलं आहे. तर रिजेक्टेड अप्लिकेशन तुम्हाला कसे एडिट करायचे आणि पुन्हा रिसबमिट हे कसे करायचे हे आपण पाहणार आहे. तर रिजेक्टेडचं जे रिझन आहे याच्यात लँड डिटेल्स not found इथे दाखवत आहे. तर लँड डिटेल्स जी आहे ती फॉर्म भरताना चुकलेली असेल किंवा चुकीची टाकलेली असेल त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. तर लँड डिटेल्स not record दाखवत आहे, त्यामुळे इथे रेकॉर्ड न मिळाल्या मिळाल्यामुळे त्यांचा हा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला आहे. तर याच्यामध्ये आपण पाहूया की याच्यामध्ये सर्वे नंबर चुकलेला आहे किंवा जे मौजा शिवार असते ते शिवार चुकलेला आहे. तर होऊ शकते की भरपूर सारे सी एस सी चालक किंवा घरून रजिस्ट्रेशन करणारे जो ॲड्रेस असतो तिथे ॲड्रेसच्या ठिकाणी त्यांचे जे शिवार असते त्या शिवारचा ॲड्रेस टाकत असतात. तर आपण आता एडिट करण्यासाठी C S C log in करणार आहे. एक्सटेन्शन लॉग इन क्लिक करायचं आहे. त्यानंतर C S C log in यावर क्लिक करायचं आहे. C S C log in यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा C S C I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि ह्या कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तुम्ही इथे कॅप्चा फिल करून घेताय. तर हा अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. C S C log in करायचा आहे. त्यानंतर इथे लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची C S C log in ही झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे आणि एडिट करायचं. तर आपल्याला एडिट करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला एडिट फार्मर डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, एडिट फार्मर डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ज्याचा पण तुम्हाला फॉर्म एडिट करायचा असेल तर त्यांचा इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तर मी इथे आधार टाकून घेत आहे. तर एडिट तुम्हाला एडिट फार्मर डिटेल्स यावर क्लिक करायचं आहे. जर पी एम किसानचे रजिस्ट्रेशन तुमचं रिजेक्ट झाले असेल तर रिजेक्ट झालेलेच अप्लिकेशन तुम्ही याच्यामध्ये दुरुस्ती करू शकता. जर पेंडिंग असेल तर ते दुरुस्ती करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला इथे तुमचा एडिट रिजेक्टेड झालेल्या अप्लिकेशनचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे टाकायचा आहे. तर मी ते शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर हा कॅप्चा जसा का तसा तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. तर जो पण कॅप्चा असेल तो कॅप्चा व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे फिल करायचा आहे. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या सी एस सी वॉलेटवर तुम्हाला रिडायरेक्ट करण्यात येईल. इथे तुम्हाला तुमचा सी एस सीचा पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हॅलिडेट या बटनवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो सी एस सीचा पिन असतो तो पिन तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा पे करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे हा ऑप्शन पाहायला मिळेल. तर एडिट या बटनवर क्लिक करायचं. लक्षात द्या, एडिट. तर तुम्हाला एडिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर इथे शो होईल. त्यानंतर पुन्हा तुम्हाला हा कॅप्चा जसा का तसा इथे फिल करायचा आहे. तर मी इथे पुन्हा हा कॅप्चा जसा का तसा फिल करून घेत आहे. तर कॅप्चा हा व्यवस्थित तुम्हाला फिल करायचा आहे. कॅपिटल असेल कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल. त्यानंतर तुम्हाला सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर द्यायचा आहे. लक्षात द्या, तुम्ही जर मोबाईल नंबर दुसरा दिला असेल आधीच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस, जर तुम्हाला आता चेंज करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चेंज करू शकता. तर मी इथे नंबर चेंज करून इथे देणार आहे. त्यानंतर चेंज केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे गेट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या जो पण आता तुम्ही आता नंबर दिलेला आहे त्यावर एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे four digit O T P टाकायचा आहे. तो पण तुमच्या पी एम किसानच्या पोर्टलवरून येणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी ते जो माझ्या शेतकरी जे आहे त्यांना एक ओ टी पी आलेला आहे. त्यानंतर सबमिट ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे जो पण डिव्हाइस असेल मंत्रा वगैरे, तर माझ्याकडे मंत्रा डिव्हाइस असल्यामुळे मी इथे मंत्रासाठी सर्वात लास्टला इथे ऑप्शन दिलेला आहे. तो तुम्हाला सर्वात खालचा ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर ओके करायचा. जर तुमच्याकडे मार्फो वगैरे असेल किंवा व्यव दुसरा कोणता डिव्हाइस असेल तर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन क्लिक करावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे त्यांचा फिंगरप्रिंट हे घेऊन घ्यायचा आहे. जर फिंगरप्रिंट लागत नसेल तर पुन्हा एकदा सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. तर मी ते पुन्हा सबमिट बटनवर क्लिक करणार आहे. फिंगरप्रिंट व्यवस्थितरित्या लागत नसेल तर पुन्हा एकदा तुमचा फिंगरप्रिंट तुम्हाला डिस्कनेक्ट करायचा आहे आणि पुन्हा कनेक्ट करायचा आहे. कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचा फिंगरप्रिंट कॅप्चा करून घ्यायचा आहे. जर होत नसेल तर फिंगरप्रिंट डिस्कनेक्ट वगैरे तुमचे जे काही प्रॉब्लेम.
तुमचं फिंगरप्रिंट लागल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचा फॉर्म हा ओपन होईल. त्यानंतर तुमचा फॉर्म जुना फॉर्म आहे जो ॲटोमॅटिकली तुम्हाला इथे शो होईल. तर इथे तुम्हाला तुमची जे लँड डिटेल्स आहे ती व्यवस्थित तिथे आहे किंवा नाही ते बघून घ्यायचं आहे. तर इथे तुमचं शिवार वे लक्षात असू द्या. इथे जे आप मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तिथे तुम्हाला रेसिडेंटल डिटेल्स द्यायची नाही आहे. इथे तुमची जिथे शेती आहे ती ते विलेज तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर यांच्या याच्यामध्ये तेच प्रॉब्लेम झालेला आहे. जी शेती आहे ती यांची दुसऱ्या गावामध्ये असल्यामुळे आणि यांचा जो रेसिडेंटल ॲड्रेस वेगळा असल्यामुळे यांना रेसिडेंटल ॲड्रेसच तिथे सिलेक्ट केलेला होता. त्यामुळे मी ते त्यांचे जे रेसिडेंटल ॲड्रेस आहे तो जो मौजा आहे इथे तुम्हाला शेती जिथे आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर एकदा व्यवस्थित त्यांचा फॉर्म आहे हा व्यवस्थितरित्या बघून घ्या. त्यानंतर लँड I D, तर लँड I D हा तुम्हाला कुठे मिळेल, तुमचा जो सातबारा असतो त्या सातबाराच्या वरच्या बाजूला तुम्हाला इथं मिळेल, तर तो तुम्हाला इथे टाकायचा आहे लँड I D. याच्या आधीचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर आय बटनमध्ये आणि खाली एंड बटनवर सुद्धा मी दिलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. आणि त्याच्यामध्ये लँड डिटेल्स I D कुठे असते आणि कशा प्रकारे असते ती मी तुम्हाला त्यामध्ये सविस्तरपणे सांगितलेली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला राशन कार्डचा जो नंबर आहे तो टाकायचा आहे. लक्षात द्या, six digit mobile number sorry six digit तुम्हाला राशन कार्डचा नंबर आहे तो टाकायचा नाही. इथे तुम्हाला राशन कार्डचा जो नंबर आहे तो जो बारा डिजिट असतो तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो तुमच्या राशन कार्डच्या पेनाने लिहिला असतो तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर भरपूर सारे याच्यामध्ये सिक्स डिजिट जो आधार नंब राशन कार्ड नंबर असतो तो ते टाकत असतात. तर इथे तुम्हाला जो बारा डिजिट नंबर असतो तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. जर तुम्हाला इथे कसे काढायचे तो जर माहीत नसेल, तुमच्या याच्यावर नसेल, तर तुम्हाला तुमचे मेरा राशन ही ॲप डाउनलोड करायची आहे आणि तुम्ही तुमच्या आधार नंबरनीसुद्धा ते तो राशन कार्ड नंबर हा काढू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तो बारा डिजिटचा राशन कार्ड नंबर आहे तो टाकून टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे राशन कार्ड नंबर हा टाकून घेत आहे. त्यानंतर राशन कार्ड नंबर व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे चेक करून घ्यायचा आहे, व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. त्यानंतर इथे सिंगल जॉईंट जे काही असेल ते तुम्हाला व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं. जर एकापेक्षा स सामायिक जर सातबारा असेल तर तुम्हाला इथे जॉईन करायचा आहे. तर माझ्या याच्यामध्ये जॉईंट असल्यामुळे जॉईंट टाकलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे रेसिडेंटल. त्यानंतर तुम्हाला पी एम मानधन योजना जर येस करायचं असेल तर येससुद्धा करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा सर्वे नंबर, तर सर्वे नंबर इथे तुम्हाला टाकायचा नाही आहे. याच्यामध्ये खाली तुम्ही इथे बघू शकता एडिटसाठी, तर याच्यामध्ये जो सर्वे नंबर आहे किंवा खाता संख्या ती अजिबात टाकलेली नव्हती, त्यामुळे सुद्धा हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर आपण पुन्हा हा टाकून घेत आहे. तर इथे तुम्हाला तुमचा सर्वे नंबर हा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पण खाता नंबर असेल तो खाता नंबर व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पण क्षेत्र असेल तर क्षेत्र तुमच्या लक्षात द्या, तुमच्या क्षेत्र जे आहे ते हेक्टरमध्ये टाकायचं आहे आणि तुमच्या सातबाऱ्यावर दिले असते तर जे पण तुमचं नावावर क्षेत्र असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. तर भरपूर क्षेत्र याच्यामध्ये एक सातबारा असतो त्याच्यामध्ये तीन नावं असतात, पण खाता संख्या जर वेगवेगळी असेल तर तुम्हाला जॉईंट खाते हे निवडायची गरज नाही, तुम्ही इथे सिंगल खातेसुद्धा निवडू शकता एका सातबाऱ्यामध्ये जर दोन नावे असतील तरी. त्यानंतर तुमची जे तुमचं फेरफार दिनांक आहे ती शेवटली फेरफार दिनांक जी असेल ते तुम्हाला इथे आफ्टर असेल तर आफ्टर, बिफोर असेल तर बिफोर, तर माझ्या याच्यामध्ये बिफोर असल्यामुळे बिफोर. त्यानंतर तुम्हाला पर तुम्ही ही जमीन कशी मिळाली ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं. परचेस केली आहे की वारसा नाही, तर वारसा नसल्यामुळे इथे वारसा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जी तुमची फेरफारची शेवटली फेरफार दिनांक आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. मी इथे शेवटली फेरफार दिनांक ही सिलेक्ट करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जी पण तुमची फेरफार शेवटची फेरफार दिनांक असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड बटनवर क्लिक करायला विसरायचं नाही. एकदा व्यवस्थितरित्या तुमची लँड डिटेल्स व्यवस्थित आहे की नाही एकदा बघून घ्या, कारण तुम्ही पुन्हासुद्धा हा फॉर्म जर चुकला तर तुमच्या शेतकऱ्याचे जे आहे त्यामध्ये आणखी दोन ते तीन महिने त्याच्यामध्ये त्यांचे जातील. तर तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या चेक करूनच तुम्हाला ॲड या बटनवर क्लिक करायचं आहे. ॲड या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे वरचा हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये आलेला पाहिजे. त्यानंतर जिथे पण तुमचा त्यांचा सातबारा असेल तो सातबारा व्यवस्थितरित्या तुम्हाला स्कॅनिंग करून अपलोड करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला जी क्लिअरिटी आहे ती व्यवस्थित असायला पाहिजे. जर तुम्हाला स्कॅनिंग करताना जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डिजिटल सातबारा हा तर तुम्हाला अशा प्रकारे तुमचा सातबारा हा अपलोड करायचा आहे आणि सेव्ह या बटनवर क्लिक करायचा आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं जे अप्लिकेशन स्टेटस आहे सक्सेसफुली दाखवलेलं पाहिजे. तर तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं असेल तर तुम्हाला तुमचं जे फॉर्म आहे तो एडिट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो पी एम किसानचा फॉर्म चुकलेला आहे तो दुरुस्त करायचा आहे किंवा एडिट करायचा आहे. जर तुम्हाला एडिट करताना काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि हे जे रजिस्ट्रेशन असते, नवीन रजिस्ट्रेशन किंवा तुम्ही जे एडिट करत असता त्यामध्ये खूपदा प्रॉब्लेम असतो, तर तो प्रॉब्लेम पी एम किसानच्या पोर्टलवर असतो. तर हे प्रॉब्लेम कधी नसते, जेव्हा तुम्हाला तुमचे किस्त ही आलेली असते शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाची पी एम किसानची, तर त्यानंतर दहा ते पंधरा दिवस हे पोर्टल व्यवस्थितरित्या काम करत असते. तर जेव्हा पण तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे असेल तर ते तुम्हाला तुमची जे पी एम किसानची किस्त आल्यानंतर दहा ते पंधरा दिवस तुमचे जे काही रजिस्ट्रेशन असेल किंवा रिडिट करायचे असेल फॉर्म ते तुम्ही करू शकता. तर तुम्हाला अशा प्रकारे तुमचे शेतकऱ्यांचे फॉर्म एडिट किंवा नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. जर रजिस्ट्रेशन करताना किंवा एडिट करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच सी एस सी माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.